नमस्कार, आपण पाहत आहे Maharashtra Prime News. आज अ, महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने निवडणूक झाली आणि एकंदरीत सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष अ, beed_loksabha अ, या मतदारसंघाकडे होतं आणि आता विधानसभेची तयारी सुरू झालेली आहे. अशात विधानसभामध्ये बीडमध्ये कुठल्या जागेवर कोण लढणार असं सुरू असतानाच अ, महा महायुतीमध्ये अ, जय शिवसंग्राम हा पक्ष देखील आता सामील झालेला आहे आणि महा जय शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष रामहरी मेटे साहेब आपल्यासोबत आहेत. एकंदरीत नेमका काय अजेंडा असणार आहे, येत्या विधानसभामध्ये नेमकं काय भूमिका असणार आहे, सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. अ, सर, काय सांगाल नेमका महायुतीमध्ये आता तुम्ही प्रवेश केलेला आहे, अ, येत्या येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने नेमकं काय तयारी असणार आहे आणि आपण किती जागा आपल्याला त्यातून मिळणार आहे?
महायुतीबरोबर घटक पक्ष म्हणून सामील झाल्याच्या नंतर बावनकुळे साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष भाजप, महायुतीचे मुख्य समन्वयक प्रसादजी लाड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आमची सर्व चर्चा होऊन महायुतीमध्ये आम्ही घटक पक्ष म्हणून सामील झालो आहोत. आणि पुढील आपण जे प्रश्न केला आहे त्या प्रश्नाला उत्तर म्हणून राज्यामध्ये कमीत कमी पाच जागा लढवण्याची जय शिवसंग्रामची क्षमता आहे अशी मागणी करणार आहोत. आणि बीडसाठीही मी स्वतः इच्छुक महायुतीकडून जर मला संधी दिली तर मी लढवू शकतो.
बरं, आज अ, जर पूर्वीचा आपण इतिहास बघितला तर अ, बीड विधानसभेमधून अ, स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांनी देखील विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. आज त्यांचा एक पक्ष आहे, आज ज्योतिताई प्रतिनिधित्व करतायत. त्या ठिकाणी जर त्यांनी जर अ, भूमिका घेतली की beed vidhansabha मतदारसंघातून जर त्यांना आमदारकी लढवायची असेल तर त्यावेळेस नेमका तुमची काय भूमिका असेल?
माझी माझी भूमिका वेगळी असणार आहे, माझी संघटना वेगळी आहे आणि मी घटक पक्ष म्हणून महायुतीबरोबर आहे. महायुती घटक पक्ष जे आदेश देईन ते काय करतात, कुठून लढवतात, का नाही लढवतात, त्यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नसल्यामुळं महायुतीचं जे उमेदवार असेल त्याला मदत करणार किंवा स्वतःसाठी मागणी करणार आहोत.
बरं, प्रामुख्याने तुम्हाला कुठल्या जागेवर अ, लढवण्यासाठी तुमचं म्हणजे अ, आग्रही भूमिका असणार आहे महायुतीत?
नाही, आमचे बाल मुंबईमध्ये आहे, नगरमध्ये आहे, बीडमध्ये आहे, अशा आमच्याकडे पाच जागा आम्ही मागणी मग मांडू शकतो आमची.
बरं, अ, मागणी मांडलेली आहे तुम्ही, परंतु काही अ, जे अ, म, भारतीय जनता पार्टी असेल किंवा युतीमधले अनेक पक्ष असतील त्यांच्याकडनं काही चर्चा झाली का की तुम्हाला किती जागा मिळू शकतात किंवा कुठल्या जागा फिक्स होऊ शकतात असं काही आहे?
नाही, याच्यावर आम्ही आमची ज्यावेळेस मिटिंग होईल महायुतीची त्यावेळेस ही मागणी आम्ही मान्य तिथं मांडू.
बरं, अलीकडे आपण बघतो की अ, लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण या मुद्द्याचा देखील खूप मोठा अ, फटका बसलेला आहे आणि अ, तुमच्याकडं अ, मेटे कुटुंब म्हणून पाहत असताना तसं पाहिलं तर खरं एक अ, तुम्हीच अ, अ, स्वर्गवासी विनायकराव मेटे साहेब असतील, तुम्ही असताल, तुम्ही सगळ्यांनी मराठा आरक्षणासाठी वेळोवेळी पावलं उचललेली आहेत आणि आज लोकसभा निवडणुकीमध्ये अ, फटका बसलेला आहे अ, या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळं. हाच फटका विधानसभेमध्ये बसेल असं देखील चर्चा आहे. सध्या सरकारकडनं शब्द दिलेला आहे एक महिन्यामध्ये सगळे सोयऱ्याचा कायदा जो आहे तो अ, त्याची अंमलबजावणी करणार. तुम्हाला काय वाटतंय? आणि जर अ, हा कायदा जर तुम्ही अ, पारित नाही झाला तर मराठा आरक्षणाचा अ, फटका बसणार आहे, मग त्यावेळेस तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, सर्वप्रथम तुम्ही एक ध्यानात घ्या, <clears throat> Maratha आरक्षणासाठी साहेबांनी अण्णासाहेबाच्या नंतर त्र्याऐंशीपासून जी भूमिका घेतली होती ती आजतागायत भूमिका त्यांनी मांडीत राहिले, शासन दरबारी मांडीत राहिले, रस्त्यावर मांडत राहिलोत आम्ही, कोर्टामध्ये मांडत राहिलोत. साहेबासोबत मी जवळपास पस्तीस वर्षापासून साहेबांसोबत मी राजकीय, सामाजिक आणि घरगुती या तिन्ही गोष्टीमध्ये मी समक्ष आहे त्यांच्यासोबत. आणि राहिला प्रश्न आरक्षणाचा, आता तुम्ही एक ध्यानात घ्या साहेब की आरक्षण आणि सगळे सोयऱ्याचा किंवा कुणबी ही दोन्ही वेगळे वेगळे प्रश्न आहेत. ही कुणबीची मागणी पुढं का आली की मराठा आरक्षण दिलेलं असताना ही कोर्टात टिकलं नाही किंवा कुणीतरी दिलं, शासनाने द्यायचं आणि कोर्टाने ते कुणीतरी अपील केलं की कोर्ट रिजेक्ट करत होतं, त्यामुळं मग त्यातला मधला उपाय दोन्ही व्हावं, आरक्षण मिळावं म्हणून ही कुणबीचा प्रश्न पुढं आला. तर कुणबीलाही आम्ही आमची जरांगे पाटील असतील, कुणबीचा विषय असेल त्याला आमच्या मागणीला आमचा पाठिंबा शंभर टक्के राहणार आहे. परंतु आरक्षण ही काळाची ही गरज आहे, त्यामुळं आरक्षणावर आम्ही ठाम आहोत.
तर आता विधानसभेच्या तयारीला अ, सुरुवात झालेली आहे. बाकी पक्षाची बघितलं असेल तर अ, गाव बैठका असतील, प्रचार दौरे असतील, आता सुरूच होईल. तर तुमच्या या अनुषंगाने नेमकं काय काय तयारी आहे आणि कसा अजेंडा असणार आहे? अ, ज्या काही जागा मिळतील तुम्हाला अ, युतीमध्ये, त्या जागा कशा पद्धतीने लढवणार आहेत? मुख्य अ, प्रचार कशा स्वरूपाचा असणार?
नाही, प्रचार स्वरूपाचा म्हणजे जे प्रचार असतो गावगाव जाणे, कार्यकर्त्यांच्या भेटी घेणे, गोरगरिबाच्या अडीअडचणीला धावून जाणे, जिथं काम पडेल तिथं धावून जाऊन त्यांचं काम करणे आणि जे पक्षाचा अजेंडा आहे त्याप्रमाणे तर मेळावे, मोर्चे किंवा अशा गोष्टी होत राहणार आहेत. या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये जाऊ. आणि
लोकसभेला अ, जी झीज झालेली आहे, कुठेतरी फटका बसलाय, ती आता उणीव तुम्ही भरून कशी काढणार आहेत नेमकं?
नाही, आम्ही जे आमचा मराठा समाज होता त्यांच्या मनात जी सध्याचं सरकार आहे याच्याबद्दल जो राग होता, थोडी तीव्रता आपल्याला लक्षात आलीच असेल की सगळे सोयऱ्यासाठी मराठा समाजाच्या कुणबीच्या प्रश्नावर तो उशीर झाला आणि अध्यादेश काढण्यासाठी, त्यामुळं रोष जास्त निर्माण झाल्यामुळं पण हळूहळू हेच रोष कमी होत जाईन.
हम्म, हम्म.
शासन याच्यावर विचार करून लवकरात लवकर निर्णय घेईन अशी आमचीसुद्धा अपेक्षा आहे आणि ते व्हावं ही सुद्धा इच्छा आहे.
महायुतीला आपण बघू शकताय की पुन्हा एकदा पाठबळ या ठिकाणी मिळताना भेट पाहायला मिळतंय. बीडमध्ये जय शिवसंग्राम हा पक्ष देखील आता महायुतीमध्ये सामील झालेला आहे आणि लोकसभेला जी काही घट झाली होती मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुतीला जो फटका बसला होता त्याची उणीव आता भरून निघेल असं देखील बोललं जातं आहे. कारण मराठा आरक्षणाचा जो ज्वलंत प्रश्न होता तो देखील आता सरकार निकाली काढणार आहे आणि जर सरकारने पॉझिटिव्ह निर्णय घेऊन मराठा आरक्षण जर दिलं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केली तर याचा महायुतीला नक्कीच फायदा होईल. आणि आपण बघू शकतो की बीडमध्ये खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणाचा खूप मोठा फटका बसला होता आणि सुरुवातीपासून चळवळीत असलेले नेते आणि जय शिवसंग्राम या पक्षाने देखील मराठा आरक्षणाला पहिल्यापासून सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे आणि आता ते देखील महायुतीमध्ये येत आहेत त्या आणि याबरोबरच पाच जागा ते लढवणार असल्याचं देखील त्यांनी बोललेलं आहे. याबद्दल नेमकं तुमचं काय मत आहे? महाराष्ट्रामध्ये आता जय शिवसंग्राम यांच्यामुळं महायुतीची किती ताकद वाढू शकते, कुठं कुठं फायदा होऊ शकतो, याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.